सुरेश धस हे मराठा नेते झाले आहेत म्हणून जरांगे पाटिल यांची अस्तित्वाची लढाई सुरू झाल्याचा आरोप ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी हॉटेल मेरिट येथे केला. जरांगे यांनी अंतरवाली सराटी इथं आमरण उपोषण सुरू केलं असून त्यांच्या आमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. यावरून वाघमारे यांनी आज दिनांक 27 रोजी सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास हॉटेल मेरिट येथील जरांगे यांच्यासह त्यांच्यासोबत उपोषणाला बसलेल्या आंदोलकांवर निशाणा साधलाय. जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश लागू असताना जरांगे यांच्यासह उपोषणा बसलेल्या उपोषणकर्त्यांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी वाघमारे यांनी जिल्हाधिकारी यांना भेटून निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात आमदार सुरेश धस पुढे आले असून आता जरांगे यांच्या अस्तित्वाची लढाई सुरू असल्याचा आरोप वाघमारे यांनी केला आहे.
आबा, मला सांगा की मनोज जरांगे पाटिल यांची आता तब्येत खालवली आहे, आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे.
खरं तर मनोज जरांगेची ती नौटंकी असू शकते, कारण मनोज जरांगेची दुसऱ्या तिसऱ्या ज्यावेळी जरांगे 15-15 दिवस उपोषण करत होता त्यावेळी त्याची तब्येत खालावत होती आणि आता तिसऱ्या दिवशी तब्येत कसं काय खालावू शकते? खरं तर जरांगे अस्तित्वासाठी लढतोय, स्वतःचं अस्तित्व मराठा समाजातून संपलेलं आहे. मराठा समाजामध्ये त्याला म्हणजे काउंटर करण्यासाठी सुरेश धस नावाचा माणूस मराठा समाजाचा नेता झाला आहे आणि सुरेश धस नेता झाल्यामुळं मनोज जरांगेला आता झोप येत नाही, म्हणून मनोज जरांगेनी सामूहिक उपोषणाचं नाटक केलंय. खरं तर सामूहिक उपोषण करण्याची सुद्धा वेळ जरांगेला का आली? कारण आज मराठा समाजाचे लोक त्याच्या पाठीशी राहिले नाहीत, त्यामुळं कुठेतरी सामूहिक उपोषण म्हणून अनेक लोक बोलवायचे, त्यामध्ये 5-50 लोक जरी त्या उपोषणाला आले तर 5-50 लोकांचे कुटुंबीय असतील, त्यांचे नात्यागोत्यातील लोक गोळा करून कुठेतरी 200-500 लोक गोळा करण्याचा हा केविलवाना प्रयत्न आहे. परंतु ज्यावेळी जरांगेची क्रेज होती त्यावेळेस लाखो लोक त्या उपोषणाला येत होते आणि आता जर 100-200 लोक त्या उपोषणाच्या ठिकाणी येत असतील तर जरांगे संपलेला आहे आणि आता मराठा समाजाचा नेता सुरेश धस झालेला आहे हे सर्व मराठ्यांना कळाले. त्याच्यामुळे जरांगेने आता किती फडफड केली तर जरांगे संपलेला आहे आणि येणाऱ्या काळात जरांगेचं नामोनिशान मिटलेलं दिसेल तुम्हाला.
आबा, मला सांगा की सध्या जिल्ह्यामध्ये जमावबंदी लागू आहे.
हेच मला कळत नाही की जमावबंदी आणि शस्त्रबंदी लागू असताना जरांगेच्या उपोषणाला परमिशन कोण देतंय, कोण जरांगेला जरांगेचे लाड करतंय, जरांगेला कोण हाताशी धरतंय? माझी प्रशासनाला, या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना कळकळीची विनंती की तुम्ही जरांगेवर असं कठोर शासन होईल अशी गुन्हे दाखल करा, जरांगेच्या मुसक्या तिथून आवळल्या पाहिजे. खरं तर जिल्ह्यातली तुम्ही कायदा सुव्यवस्था बिघडू पाहत आहेत का? येणाऱ्या काळात जर असे तुम्ही जर 144 लागू असेल त्यावेळी जर आंदोलन केलं तर तुम्ही अनेक छोट्या छोट्या समाजातील लोकांवर गुन्हे दाखल करतात आणि जरांगेला वेगळा न्याय आणि गरीब लोकांना वेगळा न्याय हे चालणार नाही. त्यामुळं जरांगेच्या आंदोलनावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जरांगेवर प्रमुख गुन्हा आणि जरांगेसोबत जेवढे उपोषणाला बसतील त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आज जरांगेच्या आंदोलनाच्या आसपास जेवढे लोक बसते असतील हे पूर्ण CCTV कॅमेऱ्यात कैद पाहिजे. त्याचं पूर्ण CCTV footage SP ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसला दिसलं पाहिजे. कारण ते कधीही काजू बदाम खाऊ शकतात, कधीही जेवण करू शकतात, कारण खाऊन पिऊन उपोषण करण्याची जरांगेला सवय आहे. त्यामुळे जरांगेवर विश्वास ठेवून चालणार नाही आणि जरांगेला सरकारी डॉक्टरांशिवाय दुसऱ्या डॉक्टरांना तपासणीला परवानगी देण्यात येऊ नये अशी आमची विनंती आहे.
आपण मला सांगा की जरांगे पाटील आता सातव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत, तिसरा दिवस आहे.
जरांगेने उपोषण सोडलं नाही पाहिजे. जरांगेने कंटिन्यू जितके दिवस उपोषण करता येईल तितकं केलं पाहिजे. स्वतःचा जीवाचं बलिदान जाईपर्यंत जरांगेने उपोषण केलं पाहिजे. उगाच विनाकारण नौटंकी करण्यात अर्थ नाही. प्रत्येक वेळी 2-4 दिवस उपोषण करायचं, सलाईन लावून घ्यायची, मराठा समाजाची दिशाभूल करायची, मराठा समाजाचा मशिया म्हणून घ्यायचं, पण मराठा समाजाला न्याय देण्याशी कुठं त्याचं काही घेणं देणं नाही. स्वतःचं मोठेपण मिरवण्यासाठी, स्वतःला नेता म्हणून घेण्यासाठी जरांगेचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. जरांगेला जर खरंच मराठा समाजाची कळकळ असेल तर जरांगे स्वतःचं जोपर्यंत त्याच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत उपोषण केलं पाहिजे, असं सुद्धा आमचं सुद्धा म्हणणं आहे आणि त्या उपोषणाला आमच्या शुभेच्छा राहतील त्याला.